नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अरे शर्मा मत यार, लड़की थोड़ी अपन नाम शर्मा के बोलो फटाफट नाम आपके ये ये रहेगा नहीं, ये किसका बच्चा है, इसका नाम क्या है? उठो उठो.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
नमस्कार मित्रांनो, मी आहे संभाजीनगर जिल्ह्यामधील वाळूज येथे. आपण बघतो मोठ्या प्रमाणामध्ये आज अ, जवळपास अठ्ठ्याण्णव नवे नवे बॅचचे आज दहावीचे बॅचचे विद्यार्थी जमलेले आहे. माझे विद्यार्थी स्नेह संमेलन अ, ब- चालू आहे आणि आपण बघू शकतो अ, कमीत कमी सत्तावीस वर्षानंतर सर्व बॅच आज अ, कोणी कुठं कोणत्या शहरामध्ये कोणत्या शहरामध्ये नोकरीला आहे, परंतु आज सत्तावीस वर्षानंतर सर्व एकत्र आलेले आहे आणि ते आनंद त्यांच्या जीवनाचा आनंद घेत आहेत. आपल्या सोबत आहे ज्यांना शिकवणे माझे शिक्षक अ, दुबे सर. सर, काय सांगा?
या ठिकाणी माझी बदली एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जिथं झाली होती जानेवारी मध्ये, आणि त्यानंतर ही पहिलीच बॅच आहे माझी. यांचा कार्यकाळ आणि माझा कार्यकाळ थोडा राहिलेला आहे चार पाच महिन्याचा, आणि दहावीची परीक्षा होऊन ज्याच्या त्याच्या मार्गाला प्रस्त झाले होते. तर सुंदर अशा प्रकारचं या विद्यार्थ्यांनी आ वर्षा वर्षाने होत नाही, सुंदर अशा प्रकारचे एकत्र येऊन सुंदर अशा प्रकारचा हा कार्यक्रम घडवला. गुरुजनाचा एक प्रकारचा आदर्श त्यांनी मांडला आणि त्याबद्दल त्यांचं कौतुक सर्व विद्यार्थ्यांना, सर्व त्यांनी त्यांच्या आ, आताच्या काळा भावी काळामध्ये आ, त्यांचं आ, आ, कौतुक व्हावं, भरभराटीस व्हावं आणि निरनिराळ्या क्षेत्रात त्यांनी कामगिरी करावी अशी आमची सर्व शिक्षक अ, अ, गुरुजनांची अ, आपल्याला आशीर्वादपर अ, हे
त्याच्यावर घ्या, काय समोर समोर घ्या तुम्ही.
इच्छा व्यक्त.
हा, धन्यवाद. हा, राम.
आपल्या सोबत आहे अठ्ठ्याण्णव नव्याच्या बॅच मध्ये ज्यावेळेस विद्यार्थी शिक्षक असताना अं, त्या शिक्षक होत्या अं, पुष्पा मेश्रा मॅडम. मॅडम काय सांगा?
सर्वांना सप्रेम जय भीम, नमस्कार. आज आपण इथे ज्या सोहळ्यासाठी जमलेलो आहोत तो सोहळा ज्या विद्यार्थ्यांनी ह्या सर्व विद्यार्थ्यांनी घडून विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी घडवून आणला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद त्यांना. आणि या प्रसंगाला मी फार भावूक झाले, कारण मी थोडीशी स्ट्रिक्ट होते विद्यार्थी जीवनामध्ये आणि मी स्ट्रिक्ट याच्यामुळे होते की माझा विद्यार्थी हा कधीही खड्ड्यात पडू नये किंवा कोणीही त्याला खड्ड्यात घालू नये, त्यासाठी मी स्ट्रिक्ट होती. आणि त्या स्ट्रिक्टपणाचा हा फायदा झाला की मला आज जो विद्यार्थी भेटतो आहे किंवा जीवनाच्या वेळ प्रसंगी जिथं मी बसमध्ये बसते, दवाखान्यात जाते, त्याच्यानंतर इतर कार्यक्रमात जाते, तेव्हा माझा विद्यार्थी मला स्वतःहून ओळखतो. हेच मला खूप मोठं बक्षीस आहे. आणि मला येऊन सांगतो, मॅडम मी हा हा माझं नाव हे हे, मी मी आलो, मी तुम्ही मला ओळखलं नाही पण मी तुम्हाला ओळखतो, त्याबद्दल खूप आनंद वाटतो. मी तुम्हाला ओळखतो त्याबद्दल मी त्यांना सांगत असते की बेटा तुम्ही आता मोठे झाले, तुमच्या चेहऱ्यात फरक पडला, त्यामुळे तुम्ही मला ओळखत नाही, पण तुम्ही मी तुम्हाला तुम्ही मला ओळखता याचं मला खूप कौतुक वाटते तुमचं. एक प्रसंग म्हणजे असं सांगायचा की लोकमत मध्ये कोण काम करते मला ते माहित नाही, त्याचं नाव माहिती नाही, पण मी त्या फंक्शनला गेले. त्या फंक्शनला गेल्यानंतर मी ते शंभर रुपयाचं तिकीट काढायला गेले, तर तिथं माझा विद्यार्थी बसलेला होता, तो तिथंच उठून एकदम उभा झाला. मी म्हटलं अरे बस आता मी तुझी मास्तरीण नाही, <laughs> मी तुझी मास्तरीण नाही आहे, मी तू बस तुझं काम कर. आणि मला त्यांनी नमस्कार केला, मॅडम म्हणून पहिल्यांदा नमस्कार केला, त्यांनी मला पहिल्यांदा ओळखलं. माझी विद्यार्थिनी एक होती सिग्मामध्ये, ती एक्सरेच्या याला होती, डिपार्टमेंटला होती. तिने मला ॲप्रन घालायला दिला आणि ती खाली वाकली. मला वाटलं ही काय करते आहे सध्या माझ्यासोबत. तर तिने वर पाहिलं, म्हणे मॅडम तुम्ही मला ओळखलं का, मी जाधव जाधव आहे म्हणून. तिचं नाव मला आठवत नाही. एसटी मध्ये बसताना अनेक विद्यार्थी बसतात, मला कधीही एसटीने उभ्याने प्रवास करायची वेळ आली नाही.
माझ्या विद्यार्थ्यांमुळे आणि मला आयुष्यात कोणत्याही अडचणीला, एक भारत जमधाडे नावाचा विद्यार्थी आहे, तो जाधववाडीला राहतो. माझ्या मुलीच्या लग्नाच्या वेळेस त्यांनी मला हॉल पाहण्यापासून तर लग्नाला सर्व प्रकारची मदत केली. माझी एक विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे अंबिका नावाची, तिने सगळं सांभाळलेलं आहे. असे माझे गुणवान विद्यार्थी माझी परिस्थिती पाहून माझ्या कामी येतात, तर ते माझ्या संततीपेक्षाही मला मौल्यवान वाटतात. असे माझे विद्यार्थी, त्यांचे जितके गुण गावे त्याला शब्द अपुरे पडतात. असे विद्यार्थी सर्वांना भेटो, पण सर्वांचं भाग्य असं नसतं माझ्यासारखं. एक मनीष नावाचा वाळूजचाच विद्यार्थी आहे, तो एस बी ला हेड ऑफ डिपार्टमेंट होता कॉमर्सला. आठवतं का तुम्हाला? मनीष अग्रवाल आहे वाटते. हा हा तुमच्या सिनियर होता. जेव्हा मी जेव्हा मी माझे विद्यार्थी विद्यार्थिनी घेऊन एस बी मध्ये गेले तेव्हा तो ग्राउंड मधून तिकडे येत होता. येता येता त्याने माझ्या पाया पडल्या. मी ग्राउंड मध्ये हा विद्यार्थी तो काय असं करत आहे असं मला वाटलं. मी त्याला मला म्हणते, madam me Manish, head of department economics. म्हणे तुम्ही जे शिकवलं सध्या मॅडम तेच सुरू आहे, याच्यामध्ये काहीही बदल झालेला नाही. हे ऐकून मला फार बरं वाटलं. हाच माझा राष्ट्रीय पुरस्कार आहे. एवढं बोलून तुमच्या.
आपण बघतो शिक्षकांना सगळ्यात महत्वाचं फक्त विद्यार्थी प्रिय असतो. अनेक पुरस्कार त्यांचा फक्त समा समाजामध्ये ओळख हीच असते प्रत्येक ठिकाणी.
मॅडम रानूबाई
तर आपल्या सोबत आहे अं, माजी विद्यार्थी अं, संत दळवी, काय सांगा?
तुम्ही नाही थांबा.
आजचा हा जो दिवस आहे आमच्या आयुष्यातला सर्वात महत्वाचा सुवर्ण काळ दिवस आहे. ना भूतो ना भविष्य. आज आम्ही सर्व वर्ग वि- अ, म- मित्र, विद्यार्थी, मैत्रिणी आणि विशेष करून आमचे नव्याण्णवच्या बॅचचे आमचे सर्व शिक्षक हे आज आम्हाला खरोखर आम शोधून सुद्धा म्हणजे देव सुद्धा सापडत नाही असं लोक म्हणतात, पण खरोखरच आम्ही शोधलं आणि आम्हाला आमचे देव सापडलेले आहे आणि ते पण सव्वीस वर्षाच्या नंतर. त्याच्यामुळे हा आनंदच आमच्यासाठी खूप अ- अगणित आनंद आहे. आणि हा कार्यक्रम जो आहे महत्वाचा कार्यक्रम हा सृष्टी लॉन्स मध्ये आहे.
फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढा.
त्याच्यामुळं मी सर्वांना आवाहन करेन की या कार्यक्रमाची खरी रूपरेषा जी आहे या सृष्टी लॉन्सला आहे. फक्त आम्ही या शाळेमध्ये घडलो, लहानचे मोठे झालो आणि या शिक्षकांच्या अं, हाताखाली आम्ही घडलो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि या कार्यक्रमाला आपण सर्व आला आणि सर्वांनी यावं ही अशी अपेक्षा करतो. आणि पुढील कार्यक्रम जो आहे तो आपला सृष्टी लॉन्सला राहील. मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.